राज्याच्या इतर भागांमध्येही पावसानं दमदार हजेरी लावली आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलक्या पावसाची संततधार सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला असून गेल्या चोवीस तासात रत्नागिरी जिल्ह्यात ब्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जगबुडी नदी वगळता इतर नद्या इशारा पातळीच्या खाली वाहत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात बावन्न बंधारे पाण्याखाली गेले असून चार राज्यमार्ग पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. धरण क्षेत्रात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पातळीत वाढ झाली आहे. गगनबावडा आणि चंदगड तालुक्यात नद्यांची पाणी पातळी स्थिर आहे. बीड जिल्ह्यातही अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. अहमदनगर, कडा जामखेड, बीड या राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक तात्पुरत्या पुलावरून वळवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पहाटेपासून ढगाळ वातावरण असून जिल्ह्यात काही भागात पावसाची रिपरिप सुरू आहे. गंगापूर, पैठण, वैजापूर, कन्नड, फुलंब्री तालुक्यामध्ये काही ठिकाणी रिमझिम पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे.